पण खरं म्हणजे शेतरस्त्याचा विषय, एक घटना घडली होती कल्याणी माळेगावला.
अच्छा.
एक घटना घडली होती कोराळीला. तिथे एक शेख नावाचा शेतकरी, शेतकरी नाही तो शेतमजूरच होता, पण त्यांनी बट्याने शेती केली होती.
अच्छा. हं.
दोघं पती पत्नी मिळून शेती करायचे. त्यांनी सोयाबीन काढलं होतं आणि त्यांची सोयाबीनची बनी कोणतं पेटवून दिली. मग त्याही कुटुंबाला भेट दिली. जे काय मला आर्थिक मदत करायची आहे माझ्यापर्यंत ती मी केली. पण दुःख खूप होतं. आणि एक 8 दिवसामध्ये दुसरी घटना घडली कल्याणी माळेगावला.
अच्छा.
वीरभद्र हरनाळे नावाचा शेतकरी, त्या शेतकऱ्याची बनीम जाळली असं मला कळालं. मी पाहायला गेलो. खूप मोठा आक्रोश घरात होता. नुकतंच त्या कुटुंबाचं म्हणजे त्या कुटुंबकर्त्याचं मृत्यू कॅन्सरनं झाला होता. तेव्हा नंतर कळालं मला. मी ज्यावेळी घरी गेलो ते लेकरं होते लहान, ती माऊली का बाहेर नाही आली, पण घरातूनच मला ते बोलले की त्यांनी मला सांगितलं दुःख फार वेदनादायी आहे. नवऱ्याचा दवाखाना सोयाबीनच्या भरोशावर केला.
बापरे!
कॅन्सरमधून नवरा वाचावा म्हणून बिचाऱ्याने खूप मेहनत केली. ह्याचे पैसे काढ, त्याचे पैसे काढ, आणि 2 महिन्यामध्ये नवरा वारला कॅन्सरने, त्या ताईचा, वीरभद्र हरनाळे. त्याच्यानंतर सोयाबीनची पिशवी काढायला एका पिशवीला 5,000 6,000 रुपये रेट आहे आपल्याकडे.
4,000 वर.
हे पैसे नाहीत म्हणून ह्या बिचारीनं भावाला, लेकराला, जी मुलगी 8वी 9वीला त्यावेळी 10वी काय काय तर होती आणि मुलं होती लहान, ह्या लेकरांनी माझ्या लेकरांनी म्हणून पूर्ण <clears throat> 5-6 पिशव्या सोयाबीनचं बनीम करून ठेवली काढून घरातल्या घरातच.
बापरे!
आणि ती बनीम तिसऱ्या दिवशी कोणती पेटवून दिली. त्या त्या मुलीपुढं, त्या बहिणीपुढं किती मोठं दुःखाचं डोंगर. देणं सारायचं, मुलीचं शिक्षण, मुलगी लग्नाची, मुलाचं शिक्षण, प्रचंड कल्लोळ होता घरात त्या. म्हणजे मी डसडसा अक्षरशः रडलो मी, मला राहवलंच नाही. आजसुद्धा माझ्या अंगावर, माझ्या डोळ्यात पाणी येतं ते चित्र दिसल्यानंतर.